नाशिकात मुसळधार पावसाने गोदावरीला पूर, नदीपात्राजवळ कार पाण्यात अडकली, बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न. नाशिक शहरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणीपातळीत मोठी वाढ झालेली आहे. या वाढत्या पाणीपातळीमध्ये नदीकाठच्या सकल भागामध्ये पाणी साचू लागले, तर नाशिकमध्ये अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्याचं पाहायला मिळतं. याच दरम्यान गोदावरी नदीच्या पात्रालगत रस्त्यावर पार्क केलेली एक कार अचानक वाढलेल्या पाण्यात अडकलेली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार जेव्हा तिथे कार पार्क करण्यात आली तेव्हा तिथे पाणी नव्हतं, मात्र अल्प वेळातच नदीच्या पाण्याची पाणीपातळी झपाट्यानं वाढल्यानं ती गाडी पाण्यात अडकली. स्थानिक प्रशासन आणि नागरिकांच्या मदतीनं सध्या गाडी बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे वाहनधारक आणि पादचाऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतो आहे. नाशिक महापालिकेने आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाने नदीकाठच्या भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. गोदावरी नदीची पाणीपातळी वाढत असल्याने परिसरात वाहने पार्क करू नये असे आवाहन करण्यात आलेलं आहे. तर हवामान विभागाने नाशिकसाठी येलो अलर्ट जारी केला असून पुढील काही तास पावसाचा जोर असाच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदी नाल्यांच्या पाणीपातळीत आणखी वाढ होऊ शकते. Bureau report, S B N Marathi, Nashik.